नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण अतिशय पौष्टिक व औषधी गुणधर्म असलेली एक रानभाजी बनवणार आहोत, ती म्हणजे किरडूची भाजी म्हणजेच कुरडूची भाजी. ही भाजी अतिशय पौष्टिक तर असतेच आणि चविष्टही लागते. वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवली जाते. आपण हा एक प्रकार बघणार आहोत. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला आता किचनमध्ये जाऊया. किरडूची भाजी करण्यासाठी ह्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत. किरडू दोन प्रकारचा असतो, एक लांब पानांचा किरडू आणि दुसरा गोल पानांचा किरडू. लांब पानांचा किरडू हा भाजी म्हणून वापरला जात नाही, तर त्याला औषध म्हणून वापरला जातो आणि गोल पानांचा किरडू हा भाजी म्हणून व औषध म्हणून वापरला जातो. ह्या किरडूचे पाने, फुले, मूळ, बी हे सर्वच औषधी गुणधर्म असलेले असतात. म्हणजे ही भाजी अतिशय पौष्टिक असते. ही एक रानभाजी आहे, पावसाळ्यात गवतासारखी उगवलेली असते आणि ह्या किरडूची रानभाजी बाजारात विकतही मिळते. काही भागामध्ये किरडू म्हणतात, काही भागामध्ये गोटाया किरडू म्हणतात, कारण याची पानं ही गोल असतात त्यामुळे म्हणत असतील. तर काही भागामध्ये ह्या भाजीला कुरडू असं म्हणतात. तुमच्याकडे ह्या रानभाजीला काय म्हणतात ते नक्की सांगा. आता ह्या भाजीचे आपण पानं पानं काढून घेणार आहोत आणि ह्या किरडूच्या भाजीच्या काळ्या जर कोवळ्या असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकतात. ह्या किरडूच्या रानभाजीवर आळ्या वगैरे असू शकतात, व्यवस्थित निवडून घ्यायच्या. ही भाजी निवडल्यानंतर 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ह्या किरडूच्या भाजीला स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला पाणी न टाकता या भाजीला वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवून घ्या आणि मंद गॅस करून ह्या भाजीला वाफवून घ्या. अगदी 5 मिनिटात वाफवली जाते. ह्या भाजीला न वाफवता फोडणीतही कच्ची सोडता येते, पण फोडणी दिल्यानंतर ही किरडूची भाजी शिजवावी लागते, त्यामुळे फोडणीचा वास जो असतो म्हणजे जो सुगंध असतो तो उडून जातो. त्यामुळे मी कोणतीही भाजी अगोदरच शिजवून घेते. ह्या भाजीचा किंवा कोणत्याही भाजीचं शिजल्यानंतर पाणी वगैरे फेकायचं नाही. आता फोडणीसाठी इतर मसाले बघून घेऊया. हा एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे. लसूणच्या 15-20 पाकळ्याही आपण कापून घेतलेल्या आहेत. हे शेंगदाणे भाजून आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत. हे शेंगदाण्याचं कूट 1 वाटी आहे. हा एक मोठा टमाटा आपण कापून घेतलेला आहे.
अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. 3 टेबलस्पून आपण जिरे घेतलेले आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या आणि चवीनुसारच लाल तिखट पावडर घ्या. आता आपण किरडूच्या रानभाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरा घालून घेऊ. जिरा मोहरी छान तळतळल्यानंतर आता आपण चिरलेला कांदा लसूण घालून घेणार आहोत. आपण कापून ठेवलेला टमाटाही घालून घेतलेला आहे. कांदा लसूण व टमाटा लवकर शिजावा म्हणून आपल्याला आता फोडणीमध्येच हळद मीठही घालून घ्यायचं आहे. फोडणीमध्येच मीठ घातल्यामुळे मिठाला पाणीही सुटत नाही आणि कांदा लसूण जो असतो तो लवकर फोडणीमध्ये शिजून जातो. किरडूची हिरवी मिरची घालूनही मी भाजी बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता आपली कांदा लसूण व टमाट्यालाही व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपण फोडणीमध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्स करून घ्या व व्यवस्थित फोडणी बसू द्या. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसलेली आहे. आता आपण शिजवून ठेवलेली किरडूची भाजी घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूटही घालून घेऊ. आता सर्व भाजीला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपली किरडूची भाजी शिजलेली होती म्हणून जास्त शिजवण्याची गरज नाही. आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून खा किरडूची रानभाजी, अतिशय पौष्टिक व चविष्ट होते. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरला असाल तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओचा लिंक जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करा अशी वाटली तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.